हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सांगा, तुमचं पण चहा वगैरे झालं की, चहा नाश्ता वगैरे झाला की नाही? <laughs> प्रणवी बघा कशी बोलते बघा. तुम्हाला सगळ्यांना विचारते चहा झाला का विचार बरं, चहा झाला का विचार, चहा झाला का विचार, चहा झाला का, झाला का? असू दे, ठेव तिथे. तर आज लवकर उठले होते सकाळी जरा, त्यामुळे आज लवकर काम आवरले. लवकरच उठले, मुलांच्या आंघोळ्या झाल्या. कशी बडबड करते. आंघोळ्या वगैरे झाल्या त्यांच्या, सात वाजताच आंघोळ्या झाल्या बरं का. सात हो सात वाजता झाल्या आंघोळ्या, नाश्ता वगैरे सात वाजता झालं त्यांचं दोघांचं पण. मग मी सगळं आवरलं, फरशी वगैरे. आणि काय झालं काय माहिती आज बघा ह्या डोळ्याला, माझा डोळा पूर्ण असा लाल झाला आहे बघा. मी आता पण बाहेर गेले तर मला बरेच जण म्हणले की डोळा तुमचा लाल आहे बघा. काय झालं आहे काय अचानक काय माहीत नाही बरं का. दुखतंय थोडाफार, पण मला लक्ष नाही. थोडंसं काय लागलं डोळ्याला काय माहीत नाही बघा. माझं आत्ता पण आत्ता लक्ष गेलं बघा. मगाशी आता गेले होते मुलाला शाळेला ट्युशनला सोडायला संभवला, त्या त्या काकी पण म्हटल्या की डोळ्याला काय लावलंस, काय झाले म्हणून. मगाशी संभव पण मला म्हटला मम्मा काय लागले डोळ्याला म्हणून, तरी मी काय दुर्लक्ष केलं. माझं काय एवढं म्हणजे कामात असल्यामुळे लक्ष द्यायला भेटत नाही. आत्ता झाले बघा, दहाचा क्लास असतो त्याचा. तर आता बरे वाजले साडे दहा वाजता वाजले, कारण की आमच्या इथे झालं होतं मयत झालं होतं, प्रेत झालं होतं. मग त्याला म्हटलं नको एकटा जाऊ मी, तू प्रेत गेल्यानंतर मी येते तुला सोडायला बरं का. आमच्या इथून घराच्या समोरूनच गेला रस्ता नाही, म्हणजे जवळच आहे बिल्डिंगच्या आमच्या खालच्या खालच्या खालून. ए बाळा खाली बस, बस खाली. इथून खालूनच गेला आता. मग त्याला म्हटलं तू उगाच घाबरतो वगैरे, भीती वाटते ना कधी, कारण की ना मध्ये पुण्यामध्ये ना एकदा तसंच झालं होतं. म्हणजे दहा वर्षाचा मुलगा ऑफ झाला होता. त्यावेळेस ॲम्ब्युलन्स आली होती आणि त्यांनी बघितलं फक्त टेरेसवरनं ॲम्ब्युलन्स आली होती. बापरे, रात्रभर नुसता पळायचा दरवाजा उघडून, इथं बसलाय तिथं बसलाय असंच म्हणजे करायचं. म्हणजे त्याचा भास हो फक्त, म्हणजे घाबरला होता, डचकला होता तो बघूनच. तेव्हापासून मी त्याला बघायला होत नाही. आणि आता पण नेलं ना मग घेऊन गेले, तुला म्हणतो बघू नको म्हणून. समोरच आहे खिडकीच्या खाली खालनं रस्ता आहे, ते तुला दिसते सर सगळं घरातून आमच्या. त्याला म्हटलं नको बघू, आणि म्हटलं एकटा जाऊ नको ट्युशनला, मी येते सोडायला म्हणून त्याला आत्ता सोडून आले ट्युशनवरून. त्या आमच्या शेजारच्या दुसऱ्या होत्या ताई, त्यांना त्यांनी पण नाही सोडलं, त्या पण आत्ताच गेल्या सोडायला. म्हणजे पंधरा वीस मिनटं उशिराच सोडलं आम्ही प्रेत गेल्यानंतरच. मुलाला मुलं कशी अल्लड असतात, मुलांना माहीत नाही काय गोष्टी आणि घाबरतात मग अजून, त्यामुळे भीती वाटते.
चला म्हटलं मग आता आली सोडून, म्हटलं चला एक व्हिडिओ टाकूया म्हटलं. सगळेजण वाट बघत असतात. मी काय नाश्ता करत नाही सकाळचं, डायरेक्ट दुपारी करते जेवण. आणि संध्याकाळी जेवण केलं तर करते, नाही तर नाहीच करत, असं आहे. <clears throat> जायचं होतं बँकेत मला, आधार कार्ड लिंक झालं आहे की नाही, म्हणजे लिंक करून, म्हणजे मी फॉर्म भरून बरेच दिवस झाले, वीस पंचवीस दिवस झाले जवळजवळ. लिंक झालं की नाही दोनदा बघून आले होते, <clears throat> नव्हतं झालं. परत म्हटलं बघायला पाहिजे जाऊन, तर म्हटलं बघूया परत जाऊन. आता सोमवारीच जाते, कारण की ते लाडक्या बहिणीचे हे आले ना तीन हजार, तर मला काही मॅसेज नाही आलं. जसं मागे पुढे होतातच. म्हटलं सोमवारी जावं आणि सोमवारी म्हटलं बघून यावं. आज का नाही गेले, कारण की आता जर गेले मी इकडं बँकेत तर उशीर होणार परत, आणि परत त्याला शाळेत सोडायला लागणार बारा वाजता, परत दोन पन्नासला आणायला जायचं. शनिवार आहे म्हटलं दोन पन्नासला सुटणार शाळा. लय धावपळ धावपळ होते, म्हणून म्हटलं नको राहू दे म्हटलं बाबा. ए बाळा गप, आकर काय खाला हिनं, हिनं आकर आकर काय पण खात बसते. संभवनी खाल्ला कढीबरोबर चपाती, हिनं पण कढीबरोबर चपाती खाल्ला आणि चटणी बनवली खोबऱ्याची. आता म्हटलं दिवसभर संभव नसतो घरी, कोण खाणार. आता स मगाशी पण डब्याला चटणी आणि चपाती दिली ना, तो पण नकोच रडायला लागला, कारण की डब्बा टिफिन दिला म्हणून रडायला लागला. असं सकाळी चपाती आणि क कढीबरोबर चपाती खाल्ली, हिने पण खाल्ला. आणि मग दिवसभर आता कोण हे खायला आहे, ही पण किती खाणार आहे, कुठं स्वयंपाक बनवत बसत, डायरेक्ट संध्याकाळी बनवते मग. हिची काय बडबड चालली बघा, हे बघा हिची कशी बडबड चालली बघा, बघितले का कशी बडबड बडबड करते. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया परत नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. घ्या सगळ्यांनी व्यवस्थित आपापली काळजी. बाय करते बघा सगळ्यांना. आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला हे करा, सपोर्ट करा. बघा माझी मुलगी पण एवढीशीच आहे, सगळ्या माझ्या फॅमिलीला आणि सगळ्या तिच्या मावशांना मामांना सगळ्यांना बाय बाय करते. चला तर बाय बाय.